बोला पुंडलिकवरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानियांच्या हनठाई याची मातुकी कीर नाही, देही देहभाव जी सोवश केले. जयांचे बाह्याची भाष नेनजेची निशेष, अंतरी सुख एक आथी. परी ते वेगळेपण भोगिजे, जैसे पक्षी फळ चुंबिजे, तैसे नव्हे तेत विसर्जे भोगितेपणही. भोगी अवस्था एक उठी, ते अहंकाराचा अचळू लोटी. मग सुखेची घे आणटी गाढेपणे, ते आलिंगन मेळी होय आपे आप कवळी. तेच जळ जैसी जळी वेगळणे दिसे, का आकाशी वायू हरपे, तेच दोन्ही हे भाष लोपे. तैसे सुखची उरे स्वरूपे सुरती तिये. ऐसी द्वैताची भाषा जाय, मग म्हणो तरी एक होय, तरी तेच साक्षी कौनु आहे जाणते जे. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. ज्ञानाच्या ठिकाणी तर निश्चयाने विषयाची वार्ता सुद्धा नसते, कारण ज्यांनी देहामध्ये असूनही देह देहधर्म, देहातील विकारात्मक वृत्ती आपल्या ताब्यात ठेवल्या आहेत, ज्यांना अंतर्यामी एक ब्रह्माख्य सुख अनुभवास आलेले असते, म्हणून ते बाह्य विषयांची गोष्ट देखील मुळी जाणत नाही. परंतु पक्षी जसा फळाचा उपभोग, तो पक्षी भोगता फलही भोग वस्तू आणि खाण्याचा भोग अशा त्रिपुटीने युक्त वेगळेपणाने घेतो, तसे ते ब्रह्माख्य सुख वेगळेपणाने उपर्युक्त त्रिपुटी कायम ठेवून भोगण्यासारखे नाही, तर ते भोगतेपणही विसरले पाहिजे. कारण तेथे त्रिपुटी रहित भोगनिरपेक्ष स्वरूपभूत सुखच उर्वरित असते. त्या आत्मसुखाच्या भोगामध्ये अशी एक वृत्तीही स्थिती उत्पन्न होते की ती अहंकाराचा पडदा दूर करते, मग दृढपणाने सुखाला आलिंगन देते, आपण सुखरूप बनते आणि त्या आलिंगनाचे भरात आपोआपच एक रूपता होऊन जाते. ज्याप्रमाणे पाणी पाण्यात मिसळल्यावर वेगळे दिसत नाही किंवा आकाशात वायूचा लय झाल्यावर त्या ठिकाणी आकाश आणि वायू हे दोन आहेत असा भेद उरत नाही, त्याप्रमाणे त्या वृत्ती व आत्मा यांच्या ऐक्यात फक्त भोगनिरपेक्ष स्वरूपभूत सुखच उर्वरित राहते. त्याप्रमाणे द्वैत्वाची आणि भाषाही नाहीशी होऊन गेली म्हणजे मग एकत्व प्राप्त होते असे म्हणावे. तर त्या एकत्वाला जाणून ऐक्य आहे असे म्हणणारा दुसरा साक्षी तरी कोण उरला आहे? म्हणून असो हे आघवे, येत न बोलणे काय बोलावे, ते खुणाची पावले स्वभावे आत्माराम.
जे सेनी सुख मातले आपण पाची आपण गुंतले, ते मी जाणे निखळ गोतले सामरस्याचे. ते आनंदाचे अनुकार सुखाचे अंकुर, किम महाबोधे विहार केले जैसे. ते विवेकाचे गाव की परब्रह्मचे स्वभाव, ना तरी अलंकारले अवयव ब्रह्मविद्येचे. ते तत्वाचे सात्विक की चैतन्याचे अंगिक, हे बहु असो एक एक वाणीसी काही. तू संत स्तवनी रतसी तरी कथेची से न करीसी, की निराळी बोल देखसी सनागर. परितो रसातिशयो मुकुळी, मग ग्रंथार्थ दीप उजळी, करी साधू हृदया रावळी मंगळ उखा. ऐसा श्री गुरुचा वाईला श्री निवृत्तीदासासी पातला. मग तो म्हणे श्रीकृष्ण बोलिला तेची ऐका. अर्जुना अनंत सुखाचा डोही, एक सरा तळूची घेतला जिही. मग सिरावणी तेही तोची जाहले. अथवा आत्मप्रकाशे चोखे, जो अपने पेची विश्व देखे, तो देहीची परब्रह्म सुखे मानू येईल. ते साचोकारे परम ना ते अक्षर निस्सीम, जे गावचे निष्काम अधिकारिये. जे महर्षी वाढले विरक्ता भागा फिटले, जे निसंशया पिकले निरंतर. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. म्हणून हे सर्व राहू द्या, कारण येथे अनुभवाविना शब्दास अविषयी असणारी न बोलता येणारी गोष्ट ती बोलून त्या केवळ शब्दांनी काय बोलावी. जो स्वतः आत्मस्वरूपवेत्ता झाला आहे त्याला त्याची खूण सहज समजेल. अशा सुखाने जे परिपूर्ण झाले आहेत आणि आपण स्वतःच आपल्या स्वरूपात स्वस्वरूपात जे निमग्न होऊन राहिले आहेत ते मद्रूप होऊन ब्रह्माक्य भावाने ओतलेले निखालस पुतळेच आहेत असे मी समजतो. ते आनंदाचे प्रतिबिंब किंवा किंवा स्वरूप सुखाचे अंकुर आहेत किंवा ब्रह्माक्य रूप महाबोधाने आपले वसतिस्थान अगर गाव किंवा परब्रह्मीचे स्वभाव इतकेच नव्हे तर ते ब्रह्मविद्येचे अलंकाराधिकांनी शोभित केलेले अवयवच आहोत. ते तत्वांचेही शुद्ध सात्विक किंवा चैतन्याचे स्वरूप अवयव आहेत असे श्री ज्ञानेश्वरमहाराज त्यांचे वर्णन करण्याचा भरात असता. श्री गुरु निवृत्तीनाथ म्हणाले, विस्तारपूर्वक बोलणे हे पुरे, असे तू एक वर्णन कोटभर करणार. साधू संतांच्या स्तुती करण्यात तल्लीन होतोस तेव्हा चालू कथेची आठवण सुद्धा राहत नाही व तू विषयाला सोडून तुझ्या डोळ्यासमोर जो वेगळाच विषय येतो पण त्याचेही रसालंकारयुक्त शब्दाने प्रतिपादन करतोस, परंतु तो रसालंकारयुक्त विस्तार आटोपला आटोपता घे.
आणि गीता ग्रंथाचा अर्थरूपी दीप प्रज्वलित कर व साधू साधुजनांच्या हृदयरूपी मंदिर मंदिरात मंगलदायक अद्वैत दिवसांचा उषःकाल कर. याप्रमाणे श्री निवृत्तीनाथांचे शिष्य श्री ज्ञानदेवांना श्री गुरूंचा सूचनात्मक इशारा मिळाला व मग ते म्हणाले की बरे, आता श्रीकृष्ण काय बोलले तेच ऐका. अर्जुना, देशकाल वस्तू परिच्छेद रहित स्वरूपभूत सुखाच्या डोहात जे एकदम बुडी देऊन तळाशीच जाऊन पोचले आहे ते मग तेथे स्थिर होऊन तद्रुपतेस प्राप्त झाले किंवा आत्म्याच्या निर्मळ प्रकाशाने शुद्ध ज्ञानाने जो आपणास अधिष्ठान रूपाने विश्वात व्याप्त आहोत असे जाणतो तो देहामध्ये असूनही परब्रह्मच आहे असे खुशाल मानिता येईल. जे खरोखर अति श्रेष्ठ अविनाशी व अमर्याद आहे असे ब्रह्मसुख त्याची प्राप्ती करून घेण्याचे निरीच्छ पुरुषच अधिकारी होत. ते सुख महर्षींकरिताच राखून ठेवले, विरक्तांचाच वाटणीस आलेले आहे आणि जे निसंदेह जीवाकरिताच निरंतर पिकले फलद्रूप झाले आहे असे समज. जीही विषयापासून हिरतले चित्त आपुले आपण जिंतिले ते निश्चित जेत सुतले चेतेचिना ते परब्रह्म निर्वाण जे आत्मविदांचे कारण तेची ते पुरुष जाण पंडुकुमरा. ते ऐसे कैसे नि झाले जे देहीची ब्रह्मत्वा आले हे पुससी तरी भले संक्षेपे सांगो. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. ज्यांनी आपले चित्त विषयापासून हिरावून घेऊन जिंकून आपल्या स्वाधीन स्वाधीन ठेवले आहे आणि ते ज्या ब्रह्मरूपाच्या ठिकाणी निजले आहेत तेथूनच जागे होत नाहीत. हे पंडुकुमरा, ते पुरुष म्हणजे आत्मवेत्याचे कारण म्हणजे साध्य जे मोक्षरूप परब्रह्म तेच पुरुष होत. ते असे कशाने ते असे कशाने झाले आणि देहात असतानाच ब्रह्मभावास कशाने आले हे जर तू विचारशील तर तुला ते चांगले पण संक्षेपाने सांगतो आहे का. तरी वैराग्याचे नि आधारे जी विषय दौडूनी बाहिरे शरीरी एकदरे केले मन सहजे तिही संधी भेटी जेत भूपल्लवा पडे गाठी तेत पाठी मोरी दिठी पारखोनिया सांडुनी दक्षिणे वाम प्राणापान सम चित्तेसी व्योम गामिये करीती तेथ जैसी रथोदके सकळे घेऊनी गंगा समुद्री मळे मग एककू वेगळे निवडू नये तैसी वासनांतराची विवंचना मग आपेशी पारुखे अर्जुना जे वेळी गगनी लयो मना पवणे किजे जेत हे संसार चित्र उमटे तो मनोरोत पटू पहाटे जैसे सरोवर आटे मग प्रतिभा नाही तैसे मन येत मुद्दल जाय मग अहम भावाधिक के आहे म्हणून शरीराची ब्रह्म होय अनुभवितो.
श्रोते हो, माऊली आपल्या याचा भावार्थ समजवतात. तर वैराग्याच्या साक्षीने अंतःकरणातील विषयांना बाहेर घालून ज्याने शरीरामध्येच आपले मन एकनिष्ठ एकाग्र केले आहे, इडा पिंगला व सुषुम्ना या तिन्हीच्या भेटीच्या संधी जेथे भुवयांच्या टोकांचा मिलाप होतो तेच दृष्टी माघारी फिरून स्थिर करतात. डाव्या आणि उजव्या नाकपुडीतून जात येत वाहणाऱ्या वायूंची गती बंद करून प्राण व अपान वायू सम म्हणजे एकरूप करून ते चित्तासहित चिदाकाशात मृद्यांकान शांत नेतात. मग तेथे रस्त्यावरून वाहणारे बरे वाईट सर्व प्रकारचे पाणी घेऊन गंगा समुद्रात जाऊन मिळते. तेव्हा ज्याप्रमाणे त्यातून एक रस्त्यावरील प्राणी व एक गंगेचे पाणी अशी वेगवेगळी निवड करता येत नाही, त्याप्रमाणे अर्जुना, ज्यावेळेस प्राण्याच्या निरोधाने चिदाकाशात मनाचा लय केला जातो त्यावेळी नाना प्रकारच्या वासनांची निवड आपोआप थांबते. ज्या मनोरूप पाठावर हे संसाररूपी चित्र उमटत असते तो मनोरूपी पट फाटतो. जसे सरोवर आटल्यावर त्यात प्रतिबिंबही दिसत नाहीत नाहीसे होते, तसे जेथे मुद्दल मनच नाहीसे झाल्यावर मग तेथे अहंकार इत्यादी कुठून राहणार. म्हणून ब्रह्मस्वरूपाचा अनुभव घेणारा पुरुष तो शरीरधारी असताना ब्रह्म होतो. गोपाल कृष्ण भगवान की जय.